नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आम्हाला आषाढी एकादशी पासून दोन तीन दिवस सारखी भुरभुर भुरभुर होती, असा जोराचा म्हणावा असा पाऊस नव्हता, त्याच्यामुळे सगळी नुसती अशी चिडचिड झाली होती. रस्त्याला पण काही काम पण सुधरत नव्हतं. तर कालपासून पाऊस जरा उघडलाय, ऊन बिन पडलाय, तर वातावरण बघा ना किती मस्त झालंय मंडळी. बघा आमची मका बघितली किती भारी झाली. मंडळी, आज आपल्याकडे नाना येणार होते ही गोष्ट मला माहिती होती, कारण नानांनी मला सकाळीच फोन करून सांगितलेलं होतं की ताई आज आम्ही येतोय तुम्हाला भेटायला आणि एका खास व्यक्तीला मी सोबत घेऊन येतोय. तर ते कोण होतं हे मला माहीत नव्हतं आणि ते व्यक्ती आमच्या घरी आल्यानंतर म्हणजे खरंच मी शॉक झाले की ते आमच्या घरी आले. तर चला तुम्हाला भेटवते. हे बघा,
हा, तर मित्रांनो नमस्कार. हा बीडचा कोंडू तात्या आलाय आपल्या पूजाताईच्या घरी. बघा इकडे संगमनेर साईडला. नाना आणि मी दोघ जण आलो होतो मोटरसायकलवर. नाही, यस.
नानांनी सकाळीच फोन करून सांगितलं होतं की मी येतोय म्हणून माझ्यासोबत एक जणांना मी घेऊन येणार आहे, कोण आहे माहीत नव्हतं.
हा
ते आल्यानंतर म्हणजे मी पण सरप्राईज झाले. ओ फोन मध्ये काय बघू राहिले, एकदम मस्त छान वाटलं आमचं.
ज्यांना आम्ही फक्त व्हिडिओ बघायचो ते आज समोर समोर भेटले आम्हाला.
हा
आम्हाला तर भेटायला जायला वेळ नाही भेटत बरं का, हे बाकीच्या कामांमुळं.
हम्म नाही तुम्हाला वेळ नाही, आम्ही बिगर कामाचे.
अहो सर, सध्या सीझन चालू आहे, कांद्या पाठवायचं.
हा तुमचं सीझन चालू आहे, आम्हाला काम.
अय शिवांश, कोण आलं आपल्या घरी?
मामा आहे ना
सरप्राईज दिला आपल्याला मामांनी.
कोंडू मामा म्हणा बीडचा.
आम्हाला असं वाटलं पण नव्हतं का तुम्ही येताना आमच्या घरी कधी म्हणून.
मामा आहे, मामाचंच लग्न नाही झालं अजून.
मामाकडे बसेल लावून काय उपयोग नाही म्हणून.
वशिला लावून उपयोग नाही मामाकडे. मामाच त्याच्या मामाकडे वशिला लावून राहिलाय अजून.
जरा कवलं बघून तरी द्यायचं ना.
बर मामा
इकडे घ्या.
आधीच तर लोक म्हणतात की लय निबर झाला असतो, त्यामुळे निबर दिले काय.
अरे कोंडुळ्याला तोंडुळा दिलं, कोंडुळ्याला तोंडुळा दिला मी.
कोण तात्या ते झाड नाही, झाड नाही, झाड नाही ते येले येल धरा, कवळं कवळं खा.
हा ती येल येल हा कवळे ते असे कवळे कवळे खावा लागते, ती खावा लागते भारी.
वेलाला येतो काकडी सारखं लागतं, मस्त लागतं ते खाऊन. बरं झालं एकदम निबर लाल झालेलं नाही दिलं, पिकलेलं
अरे ककडी लागते, ककडी.
हा
काकडी सारखंच लागतं, छान लागतं ते.
हा त्यांना तोंड येत नाही.
निब्बर जे झालं त्याची भाजी लय भारी होती.
सगळीकडे झालं नाही, बाहेर नाही अजून, आपण बाहेर पाठवतो.
होय.
पण विषय काय झाला, मधल्या काळात आहे ना, जो नवीन शेतकरी जो दूध उतरत होता का तो स्टॉप झाला, कारण
हा हा बरोबर आहे.
दुधाचे
हा
खाद्याचे दुधाचे बाजारभाव कमी झाले आणि खाद्याचे भाव वाढून गेले ना,
बाजार भाव
वाढली वाढली, बस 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 बस
त्याच्यामुळे नवीन शेतकरी उतरत नाही आता.
बरोबर आहे.
ट्रेंड आला होता, प्रत्येक जण दुधात उतरायचा, काहींच्या नोकऱ्या.
कोरोना काळात काय झालं, बरेच जणांच्या नोकऱ्या गेल्या आणि बहुतेक जण सगळे शेतीकडे वळाले. मग शेतीमध्ये काय व्यवसाय करायचा, जोडधंदा शेतीला.
जोडधंदा शेतीला म्हणून टाक चारा आणि काढ दारा म्हणून.
शेती <laughs> बरोबर आहे.
हा म्हणजे आमच्याकडं न पूर्ण भरपूर शिकलेले विद्यार्थी सुद्धा सगळे शेळी पालनामध्ये, गाय पालनामध्ये वळालेले होते आणि ते कस्टमर आम्हाला जास्त होतं, ते शेतकरी नवीन शेतकरी उतरलेले होते.
हा
पडता बरं का.
बरोबर आहे.
हा जो फोर जी बुलेट सुपर निपेरचा प्लॉट आहे ना, याची लास्ट हाईट जर म्हणता ना तर वीस बावीस फूट जाते. हो, पण एवढी काही कामाची नाही,
आता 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 काय झालं म्हणते, कोंडू तात्याला काय दाखवायला आणलं गिन्नी गिन्नी गवत गिन्नी गवत नाही, ते आमच्यासाठी हिरो सोने बरं का मंडळी.
हा बिलकुल आहे. तर काय
आमचं पोट पाणी त्याच्यावर चालत आहे.
हा अगदी अगदी
<laughs>
दाखवू ना आपण.
ते तेच गवत आहे ऊसासारखं. बघा ना किती पोचलं या.
हा, त्याची तुम्ही कांडी बघा.
बघू द्या कांडी हाताला लागा बरं.
हे पहा,
हा हा अरे देव, ऊसासारखीच कांडी घ्यायला बी.
हे बघा, पण
काटे पण लय
गोडी गोडी
नाना विषय याचा मार्केटमध्ये डोळा काढायला चालू आहे माहिती का,
डेंजर आहे.
हा.
दहा रुपयाला, पण आपण विकत नाही.
बाप्पा होय.
याचा दहा रुपयाला डोळा जातो पण आपण विकत नाही.
अरे देवा,
नाना खाऊन बघणार आता.
नाही गोडी बघायची ना. गोडी आहे गोडी.
गोड आहे का?
हम्म.
ऊसासारखं.
हे बघा मंडळी, केनियन जम्बो नेपियर, उसासारखं झाड, पण आपण विकत नाही.
ऊसा इतकं नाही बघ.
कारण त्याचं कारण असं आहे, तुमचं प्रेम टिकून ठेवायचं आहे.
आम्हाला भरपूर जणांचे फोन येते.
हे जर विकलं तुमच्या घरापर्यंत पोहोचलं, तुम्हाला नंतर जर कळलं काटे, तर तुम्ही आमच्यावरती प्रेम नाही दाखवणार.
हा
आता ह्या दिवसामध्ये मंडळी याचे काटे तुम्हाला दिसणार नाही बर का नाना, याचे काटे दिसणार नाही.
अरे देवा,
त्याचं कारण असे काटे बहुतेक धुवून गेलेले आहेत, नाही तर इतके डेंजर काटे आहेत त्याला.
नाही आहे ना आहे ना आहे आहेत आहेत.
नाना न्यायचं तुम्हाला याचं बियाणं? नानीला लावून काय
अहो गाय सोडावं लागायचं नाही ना चाऱ्याचं वागण.
नानी मला मग
येऊन लागवड करून देतो नाना.
नानी काय म्हणते?
नका नका नानी हानीन मला. त्यात उसा ना
अमेरिकन फाय जी न्यायचं का नाना? हे बघा अमेरिकन फाय जी.
बघ बाबा, हे
मंडळी आजच दाखवलंय आम्ही आमच्या अमेरिकन फाय जी पण आहे.
कसलं गवत आहे, वेगळंच गवत आहे.
आम्हाला फोन आले ना, आम्ही डायरेक्ट आमच्याकडे नाही अमेरिकन पाहिजे.
होय
त्याचं कारण असं आहे, हे दिसायला पूर्ण मकासारखं आहे. हे बा आता इकडे जरा वाढलं, पण वर्षाची वाढ आहे ही.
वास घ्या ना नाना,
तुम्ही पानं त्याची चुरगळून बघा, बिना कणसाचं मका, कणीस येत नाही, फक्त
मका सारखाच वास येईल त्याला, तुला पण मका सारखाच येतो बरं का.
आपल्या मकाच्या कापटासारखा वास येतोय.
हा,
फक्त कणीस येत नाही.
तर काय एवढं झालं
पण मागच्या वर्षी जून मध्ये लावेले बरं का नाना, आता एवढं झालंय.
आता जुलै महिना चालू आहे,
आणि ते खायला का व्हायचं मग?
हा
खायलाच येते आता.
मग आम्हाला त्याचा अजून अनुभव चाललाय, त्याच्यामुळे आम्ही शेतकरी बंधूंना देत पण नाही
शेअर नाही केलं. हा
विकतच नाही
आणि सांगत पण नाही.
अच्छा,
आपल्याला, त्याची त्याची खायला पुरत नाही.
हे वेगळं दिसतंय पुढचं.
ते पुढचं वेगळं आहे, ते डीएचएन सिक्स आहे.
ते डीएचएनसी ऊस क्रॉस
म्हणजे आपल्याकडे जवळपास बऱ्याच व्हरायटी होत्या, पण त्यातल्या बेस्ट व्हरायटी आपल्याला तीनच वाटल्या. पहिली म्हणजे four G bullet super Napier एक नंबरची व्हरायटी, दोन नंबर इंडोनेशिया स्मार्ट नेपियर बुट्टी बाहुबली म्हणून, आणि
हा त्याच तुम्ही पब्लिकला दिले म्हणायचे बेस्ट.
आणि रेड नेपियर, फक्त काटे सहन झाले
तिसरी म्हणजे ऑस्ट्रेलियन रेड नेपियर.
पण हे वाढत नाही ना?
पाहिजे
वाढतं ना आता हे काय?
नाही नाही उन्हाळ्यात.
हा नाही उन्हाळ्यात पण वाढतं, पण याची वाढ दमानी. जशी फोर जी बुलेटची पहिली कापणी साडेतीन महिन्यात येते ना, तशी याला चार ते पाच महिने लागतात पहिली कटिंग यायला रेड नेपियरची. आणि इतर कापण्या कसं फोर जी बुलेट सुपर नेपियरच्या दीड दोन महिन्यात येतात, याचे तीन महिने लागतात.
हा
हा फरक आहे, म्हणजे दमानी वाढतं. आपल्यात तेवढं हे पाहिजे, धीर पाहिजे का वाढन हे दमानी.
येस येस संयम.
नाना. हे द्यायचं का नानी लावून?
नाही हो,
अमेरिकन पाहिजे. आणि म्हणून अजून दोन दिवस मी जास्त डोंगराला नेईन गाया चरायला.
तुम्ही तुमच्या बहिणीला काय द्यायचं ते द्या भाऊ.
नानाला विचारून नाही द्यायचं काही.
हे बघा
गेला का तू मामाकडं? अय गेला का तू मामाकडं?
हा तिकडूनच हा तिकडून आवाज देतो.
बघितल्या बघितल्या लगेच आवाज द्यायला लागला तो, ओय ओय.
तो गोट्यात, त्याला गोट्यात जायला आवडतं. इथं उभा राहतो, आतमध्ये जाऊ द्या म्हणतो कोंबड्या बघायला.
तुम्ही याला फक्त म्हणजे ते दिवसात
आताच म्हणजे दहा बारा दिवस झाले सप्लिमेंट कंपनीचे साहेब आले होते आता. ते म्हणे शेतकरी काय करतात, स्ट्रक्चरवर जास्त खर्च करतात, त्याच्यामुळे त्यांना दूध परवडेबल वाटत नाही. मग ते आता ते कंपन्यांचे औषध वापरून वापरणं परवडेबल वाटत. <laughs> म्हणजे इथं त्या आज साहेब लोकांना नाही का चांगला पाऊस झाला का जर गायांचे पाय जाते एवढले मग असेच नेऊन सोडायला पाहिजे.
मग आणायला पाहिजे. हा, मग आणायला पाहिजे, मग आणायला पाहिजे.
इकडे बघा याचं काय चालू आहे.
स्ट्रक्चर महत्वाचं आहे हो. म्हणजे काय तो आपण कसं सुखसोयीनुसार राहतो तसं त्यांना पण सुखसोयी द्यायला पाहिजे ना.
हम्म,
त्यांच्या जीवावर आहे आपण, ते आपल्या जीवावर नाही काय,
बरोबर. त्यांच्या जीवावर आपण, त्यांच्या जीवावर आपलं पोट त्यांच्या जीवावर आहे.
आपण त्यांच्या जीवावरती. त्या जर मोकळ्या केल्या ना आणि त्या जर सोडून दिल्या ना त्याला भारी भारी चारा खातील, तेवढा
ते कुठं पोट भरतील.
हा, नाही
भारी चारा देत नाही आपण. आपण काय देतो मका, त्याच्यानंतर गिन्नी गवत, अजून काय असं वाळ्याला चारा बिरा येते. पण त्याचा डोंगरा बिंगराला गेला तर किती भारी भारी गवत खातील, जडीबुटी खातील.
जडीबुटी खाते. आणि आता चरायला, आता माझ्या काय चरायला सुटत आहे ना, तर दुधाच्या फॅट मध्ये लय फरक पडलेला राहतो.
हा ना.
कसं वाटलं तात्या मग एकंदरीत आमच्या इथला परिसर, वातावरण?
नाही, एकदम फ्रेश वातावरण आहे बघा इकडचं. आणि इकडं पलीकडं डोंगर आहे. मला डोंगर तिकडे आवडतं माहिती का? डोंगर, मस्त्र आणि डोंगरामध्ये शेरड वळायला, मेंढ्या वळायला मला खूप आवडतं. पण जास्त मी कधी वळायला नाही, पण मला आवडतं.
<laughs> तेव्हा त्याला पण आवडतं.
नाही आवडतं ना?
तो आता काय मामाला सोडित नाही. चला तात्या तर गाडीवरती पण जाऊन बसले नाना.
नाही, त्याचा आवडायचा विषय चालू होता.
जायचं का आपल्याला बीडला?
त्याला आवडायला तर माधुरी दीक्षित बी आवडती, पण उपयोग नाही ना.
अहो आमचं पोरग
चला बाय कर पप्पांना, बाय कर मम्मीला, बाय बाय कर.
तो करीन बाय बाय
बाय.
मामा संग चालले म्हणा बिडाला, मी आता बिडाला चालले म्हणा, बिडाला मी. बाय बाय करा.
बाय. त्याला तर काय मज्जा आहे. वाळूत गाडी फसन नाना.
बाय कर मम्मीला, बाय कर. बाय बाय म्हणा, बाय बाय
त्याला काय गाडी असली फिरायला असलं काहीच नाही.
ना ना आवरत किती ती,
बाय.
बाय.
आवरत किती ती?
सत्तर पर्यंत.
हा ना, चांगलं.
बाबांना बाय कर, बाबांना बाय कर, बाय बाय कर, बाय.
सगळ्यांना बाईकवर राहिला तो. गाडी चालू झाली ना त्याला काही घेणं नाही.
बाय. कोणाचाच नाही मग.
हा त्याला बोलता येत नाही पण बाय सूर काढता येतो त्याला. आय आयो बाय. चल
चाललं म्हणा बीडला, आम्ही बीडला चालले म्हणा, बीडला.
चल मम्मी नाही येणार. चल चल चल.
नाही
अरे चल.
नाही
हा तो नानांकडे तोंड करून बसू राहिला, कमर धरून बसायला.
नाही जाय नाही जायचं
चल बाबा.
नाही.
काय म्हणताय? आता नाही यायचं त्याला, जा म्हणा.
आता कसा नाही येत तू? बघ कोण आले.
कोण आहे?
माझी मम्मी ते.
होय, अच्छा बघ,
हे बघ आजी आली.
आजींची एंट्री झाली.
आजी आली.
शिवा शिवराज चल आता कडं. अगं आलं ग माझं बाळ. हा माझा भाचा
आम्हाला वाटलं तुला विसरलाच का काय.
कसा विसरान तो आज तुला.
यायचे भर भर यायचं
नाना नाना कुठे नाना?
तिकडे आहे ना.
त्याला लय नानाच वेड आहे, फोनवर पण विचारत राहतो. आतू नाना कुठे? नाना नानाला भेटू दे. आतू दीदी
छो छो विचारतो छो.
ए आता दर्शू तुला घेतला.
मग त्याला म्हणतो, आतू दीदी.
आता बदली करायची शिवाय इथं ती घेऊन जाईन आणि दादूला इथं.
मी त्याला त्यालाच म्हणलं याला तिथं ठेवून शिवायला घेऊन जाऊ काय नाही, नुसतं गाडीवर उभं राहतंय.
अगो यांनी इतकं येड्यावानी केलं गाडीवर.
होय, चला चला घडत चला.
मा शिवा.
वाना पडली, वान पडली, वान उचला, वान घ्या वान.
मामाला म्हणा, अहो काय तुम्ही वान म्हणत्या, तो बघायला लागला. मामा काय मामा कलाकार आहे.
वान घेतली का तुही वान?
म्हण मामा ए चमचम किती छान आहे मा शिवाचे.
अयो नवे छमछम केले, घे काढून आपल्याला.
घेऊ काढून.
अयो कुलूप आहे छमछमला. छमछमची चावी कुठे आहे?
अय्यो
चावी कुठे आहे छमछमची?
गाडीची नाही, तुझ्या पायातल्याची शर्ती झाली ग माझ्या बाळाला.
गिर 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 गिर.
हो ग माझं सोनं मला भेटायला आलं ग.
दर्शू
ए दर्शू नाही, त्याला काय म्हणायचं? शिवराज म्हणायचं काय?
शिवराज का?
तो म्हणतो तू त्याला घरात जायचंय.